गौरी गणपतीला निरोप देताना चिमुकलीचा हंबरडा, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. गणेश उत्सव हा फक्त भक्तिभावाचा नाही तर घराघरातील लहानग्यांचा आनंदाचा सण म्हणूनही ओळखला जातो. दिवाळीनंतर सर्वात मोठ्या उत्साहाने साजरा होणाऱ्या या सणात घरातील चिमुकले गणरायाची सजावट, पूजा अर्चा आणि आरती यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. याच पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील साणे गावातील श्राव्या प्रमोद पाटील या लहानग्या चिमुरडीचा भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यांच्या घरी सात दिवसांचा गौरी गणपतीचा उत्सव साजरा करण्यात आला होता. विसर्जनाचा दिवस आल्यानंतर गणरायाला निरोप देताना श्राव्या धायमोकळून रडू लागली. कुटुंबियांनी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, समजूत काढली आणि पुढील वर्षी पुन्हा गणरायाला आणण्याचे आश्वासन दिले. तेव्हा तिचे रडणे थांबले. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी या चिमुकलीच्या निरागस भक्तीचे आणि गणरायावर असलेल्या तिच्या प्रेमाचे कौतुक केले आहे. गणरायाशी लहान मुलांचे घट्ट नाते नेहमीच भक्ती आणि भावनांची गोड संगम घडवून आणते, हेच या घटनेतून अधोरेखित झाले आहे.
काकानी चालवला. बोल गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला आवाज दे ना. शांत बस.